आपण पाहत आहात प्रेस न्यूज जालना जिल्ह्यात सवायकल कॅन्सर साठी पर्यावरण अंतर्गत आणि सत्तावीस हजार झाडांचं लायन्स क्लब सदस्यांच्या मार्फत वृक्षारोपण देखील केलंय तसेच जालना जिल्ह्यात दीडशेहून हून अधिक रुग्णांना दररोज मोफत उपचार दिले जातात ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सुरज पारवे सिटीला प्रांत तीनशे तेवीस एस टूचे प्रांतपाल माननीय गिरीपजी सिसोद्या साहेब यांनी भेट दिली व क्लबला मार्गदर्शन केलं मी माननीय सिसोदिया साहेबांना असं विचारेल की मागच्या सहा महिन्या जे ॲक्टिव्हिटी झाले आहे त्यांच्या बद्दल सविस्तर माहिती द्यावी मी अशी नम्र विनंती आमची डी जी माननीय गिरी गिरीपजी सिसोदिया साहेब जे ज्याला जळगाव नगरीहून आलेले आहे त्यांना विनंत विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करा कार यावर्षी आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही चार हजार शंभर सदस्यांच्या मार्फत वेगवेगळे जे लायन्स इंटरनॅशनलचे ग्लोबल कॉज आहेत त्याच्यावर कार्य करतो आहे आत्तापर्यंत आम्ही यावर्षी सर्वायकल कॅन्सर जे आहे मुलांना लहान मुलींना किंवा ज्या स्त्रियांना होतं त्याचं वीस हजारपेक्षा अधिक वॅक्सिनेशन केलेलं आहे तसंच आम्ही एन्व्हायरमेंट या अंतर्गत जवळजवळ सत्तावीस हजार झाडांचं वृक्षारोपण सगळ्या क्लबच्या आणि सदस्यांच्या मार्फत केलेलं आहे व्हिजन हा आमचा लायन्सचा जो मेन फोकस आहे त्याचे आमचे वेगवेगळे जे हॉस्पिटल चालतात तिथून आम्ही रोज रुग्णांचं जवळजवळ सहा ते सातशे रुग्णांचं रोज चेकअप होतं आणि जवळजवळ दीडशे रुग्णांची मोफत सस्ती या आहे लायन्सच्या प्रति चौथी या डिस्ट्रिक्टमध्ये होत आहे सर्व सहकाऱ्यांच्या सह आम्ही आजच्या तारखेला भारतामध्ये लायन्सचा जो आमचा हा डिस्ट्रिक्ट पद्धती चौतीस एस टू आहे त्याच्या अंतर्गत चौदा रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट येतात महाराष्ट्राचे हा आज तिसऱ्या नंबरवर सर्विस ऍक्टिव्हिटी पुढील काय संकल्प असणार आहे आपला पुढील संकल्प काय असे आगे, आगे, आगे क्या आता येणाऱ्या पाच महिन्यामध्ये जे में आम्ही सदस्यांना जे टार्गेट दिलेले आहे सदस्य वृत्तीचे आणि लायन्स फाउंडेशनचे डोनेशनचे ना ते पूर्ण करू तसेच आम्ही लाय जळगावमध्ये लायन्स फाउंडेशनच्या मार्फत एक कम्युनिटी किचन चालू करतो आहे त्याच्यामध्ये आम्ही तीस रुपयामध्ये मोफत पूर्ण फुल पेट जेवण त्यांना उपलब्ध करतो <laughs>